आपण खूप छान अशी नवीन पद्धतीनं शेवयापासून नाश्त्याची रेसिपी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि कमी साहित्यामध्ये बनणारी आहे आणि नवीन पद्धतीनं बनणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. आता इथं तुम्हाला काय वाटेल, शेवयापासून खीरच बनवते, तर इथं खीर पण नाही बनवायची, नवीन पद्धतीनं हा नाश्ता बनवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीचा आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि रेसिपी बघण्या अगोदर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब. पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तर इथे बघू शकता मी 1 वाटी अशा शेवया घेतल्या आहेत. इथे मी पातळ शेवया घेतलेल्या आहेत, इथे तुम्ही जाड पण शेवया असल्या तरी घेऊ शकता. तर बघू शकता इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर आपण जे 1 वाटी शेवया घेतल्या होत्या ना, ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व अशा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. आणि इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि इथे मी 2 चमचे दही घेतलेलं आहे, दही पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. तर इथं मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, ते पण पाणी ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. आणि ह्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथे बघू शकता मी ते एक मोठी वाटी घेतलेली आहे. तर जी आपण पेस्ट करून घेतली होती ना, ती ह्या भांड्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. तर सर्व अशी ओतून घ्यायची आणि ओतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि मीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आणि इथं जर तुमचं जास्त असं घट्ट झालं तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं. आता ह्याला आपण झाकण ठेवणार आहोत. तर ह्याला 10 मिनिटं छान असं भिजत ठेवायचं. तर इथं आपलं मिश्रण भिजोपर्यंत मी इथं तुम्हाला दाखवते. इथं अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे, बारीक असा चिरलेला आहे. इथं मी अर्धा टोमॅटो घेतलं होतं, ते पण असं बारीक चिरलेलं आहे. इथं मी एक हिरवी मिरची घेतली होती, ती पण बारीक चिरून घेतलेली आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण बारीक चिरून घेतलेली आहे. आणि तुमच्याकडं कोबी ती असला तरी पण ह्याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे बघू शकता आपले 10 मिनिटं झालेले आहेत. तर आपण आता हे झाकण काढून घेत आहोत आणि आपण आता थोडंसं हलवून घ्यायचं. तर हलवल्यानंतर व्यवस्थित आपला रवा पण छान असा भिजलेला आहे. तर इथे बघू शकता मस्त आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. तर आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅन आपला गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. आणि तेल पण थोडंसं गरम करून घ्यायचं आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. तर इथे तेल पण आपलं गरम झालेलं आहे. आता जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ना, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर असं हळूवारपणे पळीच्या साहाय्याने पसरवून घ्यायचं.
आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा. आता इथं मध्यम गॅसवरती थोडंसं सुकवून घ्यायचं. तर इथे बघू शकता व्यवस्थित असं सुकलेलं आहे. तर इथे मी शेजवानी चटणी घेतलेली आहे. तर आपण ही शेजवानी चटणी ह्याच्यावरती लावून घेणार आहोत. तर सर्व साईडने व्यवस्थित अशी हे लावून घ्यायची. आता इथं आपण शेजवानी चटणी सगळीकडे लावून घेतलेली आहे. थोडासा ह्याच्यावर कांदा टाकून घ्यायचा. तर असा कांदा टाकल्यानंतर थोडंसं टोमॅटो पण टाकून घ्यायचं. आणि हा नाश्ता खूपच कमी साहित्यामध्ये बनलेला आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. हिरवी मिरची पण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे. थोडंसं उलंत्याच्या साहाय्याने असं हळूवारपणे दाबून घ्यायचं आणि थोडंसं लालसर होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. तर आता खालची साईड ही छान अशी लालसर झालेली आहे. तर आपण आता हे फोल्ड करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घेणार आहोत. थोडंसं ह्याला असं दाबायचं म्हणजे व्यवस्थित असं हे बसतं. तर बघू शकता मस्त असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण दुसरे पण नाश्ते तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मस्त आपला नाश्ता हा शेवयापासून तयार झालेला आहे. ही तुम्ही घरी नक्की ट्राय करा, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. तुम्ही असाच खाल्ला तरी पण खूपच छान लागतंय. तर इथे मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा अशा पद्धतीने आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. घरी नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीचा आहे. आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.